मतीन मोहम्मद रफिक शेख Solapur व धाराशीव जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता तडीपार. इसम मतीन मोहम्मद रफिक शेख वय त्रेचाळीस, राहणार मौलाली चौक Solapur व सिद्धेश्वर नगर भाग तीन नई जिंदगी Solapur याच्या विरुद्ध सन दोन हजार सोळा, दोन हजार सतरा, दोन हजार एकोणीस व दोन हजार चोवीस या कालावधीत सर्वसामान्य नागरिक, व्यापारी यांचा विश्वास संपादन करून जागेचे बनावट कागदपत्रे, वाहनांची बनावट कागदपत्रे देऊन त्या लोकांची फसवणूक करणे, अबला महिलांना दमदाटी करणे, खंडणी मागून पैसे उकळणे, पैसे न दिल्यास मारहाण करणे यांसारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस ठाणेकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचे कलम छप्पन्न एक अ व ब या अन्वये तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ Solapur शहर यांना सादर करण्यात आला होता. दरम्यान सदरील प्रस्तावाच्या अनुषंगाने विजय कबाडे पोलीस उपायुक्त परिमंडळ Solapur शहर यांनी कार्यवाही करून त्याच्याकडील तडीपार आदेश क्रमांक दोनशे दहा दोन हजार पंचवीस दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस अन्वये इसम मतीन मोहम्मद रफिक शेख वय त्रेचाळीस, राहणार मौलाली चौक Solapur व सिद्धेश्वर नगर भाग तीन नई जिंदगी Solapur यास Solapur व धाराशीव जिल्हा येथून दोन वर्षाकरिता तडीपार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.